इथं मस्त निवांत आहे. भाजपमध्ये आल्यामुळे शांत झोप लागते, काही चौकशी नाही, काही नाही, मस्त वाटते. harshvardhan patil भाजपमध्ये का गेले या प्रश्नाचं त्यांनी हे मिश्किलीत दिलेलं उत्तर मागच्या 3 वर्षांपासून राज्याच्या राजकारणात कमालीचं चर्चेचं ठरलंय. पण त्यांचं हे विधान खरं असल्याचं दिसून येतं. भाजपने विरोधी पक्षात असताना काँग्रेस राष्ट्रवादीतील अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले. आता हे नेते भाजपमध्ये आल्यानंतर एकाही नेत्याची चौकशी होताना मात्र दिसत नाहीये. harshvardhan patil यांना तर विधानसभेची उमेदवारी मिळाली, पण तिथं ते पराभूत झाले. गतवर्षी ऑगस्ट महिन्यात त्यांच्या इंदापूर तालुक्यातील कर्मयोगी शंकररावजी पाटील सहकारी साखर कारखान्याला 150 कोटी आणि नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याला 75 कोटी रुपयांचं शासन हमीवर कर्ज मंजूर झालं. त्यानंतर पाटील यांना राष्ट्रीय साखर कारखान्याचं अध्यक्षपद सुद्धा मिळालं. आता याच हर्षवर्धन पाटलांना आणखी शांत झोप लागणारा एक निर्णय राज्य शासनाने घेतलाय. शासनाने थक हमीपोटी harshvardhan patil यांच्या इंदापूर येथील कर्मयोगी शंकररावजी पाटील साखर कारखान्याला 150 कोटी तर नीरा भीमा कारखान्याला देखील 75 कोटी रुपये दिलेत. त्यामुळे आता त्यांच्या मागील कर्ज फेडण्याचं टेन्शन हे जवळपास गेल्यात जमाय. कारण हे कर्ज harshvardhan patil यांनी नाही फेडलं तर ते राज्य शासन फेडणार आहे. याशिवाय अशोक चव्हाण यांच्या भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याला 147.76 कोटी, माजी आमदार धनाजीराव साठे यांच्या सोलापूर पाटसाळी येथील संत कुरुमदास सहकारी साखर कारखान्याला 59.49 कोटी रुपयांची थक हमी देण्यात आली आहे. यासोबतच पंढरपूरच्या सहकारी शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याला 146.32 कोटी रुपये देण्यात आलेत. या कारखान्याचं व्यवस्थापन कल्याणराव काळे हे पाहतात. इंदापूर येथील अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली संचालक मंडळ सत्तेत असलेल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याला 128 कोटी तर गेवराई बीड येथील अमरसिंह पंडित यांच्या जय भवानी सहकारी साखर कारखान्यालाही 150 कोटींची मदत करण्यात आली आहे. राज्यात पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होण्यापूर्वी आजारी सहकारी साखर कारखान्यांसाठी राज्य सहकारी बँक आणि राष्ट्रीय सहकार विकास निगमकडून राज्य सरकारच्या हमीवर कर्ज देण्याची योजना होती. मात्र या कर्जाचा साखर कारखान्यांनी मनमानी वापर करून कर्जफेड न केल्याने हमीपोटी सरकारला हजारो कोटींचा फटका बसला होता. त्यामुळे सत्तेत आल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी हीच थक हमी देण्याचं जवळपास थांबवलं होतं. मात्र आताच्या शिंदे फडणवीस सरकारनं गतवर्षी ही योजना पुन्हा सुरू केली आणि विजयसिंह मोहिते पाटील, harshvardhan patil, dhananjay mahadik, Ashok Chavan अशा काँग्रेस राष्ट्रवादीतून भाजपमध्ये आलेल्या सहकार क्षेत्रातील नेत्यांना खुश करण्याचा प्रयत्न केल्याचं दिसून येतंय. यातील बहुतांश साखर कारखाने हे मूळचे काँग्रेस राष्ट्रवादीच्या असलेल्या नेत्यांचे आहेत. त्यांचं राजकारण हे साखर कारखान्यांवर आहे आणि कारखाने जिवंत राहिले तरच या नेत्यांचं राजकारणही जिवंत राहतं. त्यामुळे भाजपने सुद्धा या नेत्यांना आणि साखर कारखान्यांना आता संजीवनी दिली आहे.
यातील अनेक साखर कारखान्यांच्या संचालक मंडळावर तिथल्या विरोधकांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, पण त्यांची चौकशी तर सोडाच, उलट त्यांना अधिकचा निधी देण्याचं काम आता भाजपने केलंय. त्यामुळे harshvardhan patil यांना शांतच नाही तर आता गाढ झोप लागण्याची काळजी शिंदे सरकारनं घेतली आहे. त्याचवेळी या मदतीमुळे राष्ट्रवादीवर नाराज असलेले harshvardhan patil हे आगामी लोकसभा निवडणुकीत बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना मदत करतील अशी अपेक्षा भाजप राष्ट्रवादीला आहे. या मदतीसाठी राज्याचं अर्थ खातं सांभाळणाऱ्या अजित पवार यांची सही आवश्यक होती. त्यांनी कोणतीही खळबळ न करता harshvardhan patil यांच्या एक नाही तर दोन कारखान्यांना भरघोस आता मदत केली आहे. तर दुसरीकडे अजित पवार यांनी अनेकदा आपल्या पाठीत खंजीर खुपसलाय असा आरोप harshvardhan patil यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी केला होता. पण आता या मदतीमुळे या खंजिराच्या जखमेला मलम लावलं गेलंय आणि ही जखम विसरून harshvardhan patilही सुखाची झोप घेतील हे मात्र नक्की आहे. तर मंडळी, यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी आणि पाहण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.